हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण हाय प्रोटीन भाजी करणार आहोत. तुम्ही म्हणाल हाय प्रोटीन म्हणजे काय? मी सोयाबीन kofta curry करणार आहे. सोयाबीन हे protein rich फूड आहे, त्यामुळे नक्की करून बघा तुम्ही. मी भिजवलेले सोयाबीन घेतले, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हे प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठरवायचं आहे. त्यामध्ये कोथिंबीर देखील घेतली आहे थोडी मी, आणि मिक्सरला याची छान दरदरी पेस्ट करून घेतली आहे. आपल्याला ही पेस्ट फाईन करायची नाही आहे, जाडसरच ठेवायची आहे. आता एका भांड्यात आपण ते वाटलेलं वाटण काढूया. टेस्टला अप्रतिम बनते kofta curry, तुम्ही नक्की ट्राय करा. आता त्यामध्ये मी 2 छोटे कांदे चिरून घेतले आहेत. स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना आपण ग्रेव्हीमध्ये देखील मीठ टाकणार आहे, हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे, त्यामुळे मीठ जास्त नको. आणि बाइंडिंग येण्यासाठी मी 1 वाटी छोटं बेसन घेतलं आहे, छोटी वाटीभर. हे प्रमाण देखील तुमच्या गरजेनुसार ठरवायचं आहे. तुम्ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरते. कॉर्नफ्लॉवर नसल्यास तुम्ही मैदा देखील वापरू शकता. हे पदार्थ फक्त बाइंडिंगसाठी वापरले आहेत आपण. आता आपण कढईत तेल गरम करत ठेवूया कोफ्ते तळण्यासाठी. मी कोफ्त्याचं मिश्रण छान मिक्स करून घेते हाताने. यामध्ये कुठलंही पाणी लागत नाही, अगदी त्या सोयाबीनच्या पाण्यामध्येच मळलं जातं पीठ. आणि याप्रमाणे आपल्या आवडीप्रमाणे कोफ्ते करून घ्यायचे. मी गोल करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज ठेवायची आहे. तेल देखील आपलं छान गरम झालं आहे. आता कोफ्ते आपण तळून घेऊया. मी इथे गॅसची फ्लेम ही हाय ठेवणार आहे. हाय फ्लेमवरच कोफ्ते तळायचे आहेत आपल्याला. हे कोफ्ते अजिबात तेल शोषत नाही, खूप छान बनतात, क्रिस्पी बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा. याप्रमाणे मी सगळे कोफ्ते तयार करून घेते आहेत. तेल देखील शोषत नाही. आता एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण ग्रेव्ही तयार करूया. मी ग्रेव्हीसाठी कढई घेतली आहे, कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये मी उभा चिरलेले 2 कांदे घेतले आहेत. मी तेल वापरले नाही पहिले. कांदे आपण तेलात भाजायचे आहेत. कांद्याचा कलर चेंज व्हायला नको, जास्त काळपट भाजायची नाहीत आपल्याला. 2 छोटे टोमॅटो घेतले, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आता थोडे कांदे भाजल्यानंतर थोडं तेल वापरायचं आहे. नंतर तेलात आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, लसूण, अद्रक देखील टाकायचं आहे. हे अगदी रफली भाजायचं आहे आपल्याला, जास्त काळपट करायचं नाही. आणि त्यामध्ये मी काजू देखील घेतले आहे थोडी ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी. हे प्रमाण देखील तुमच्या गरजेनुसार ठरवायचं आहे. तुम्ही लक्षात ठेवायचं, भाजताना आपल्याला कलर चेंज करायचा नाही आहे.
छान भाजून झालं आहे. गार झाल्यावर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मी सोयाबीन दळलेल्या भांड्यामध्येच काढून घेते आहे आणि याची देखील आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर देखील टाका. अगदी 15 ते 20 मिनिटात kofta curry तयार होते, चवीला अप्रतिम लागते. आता कांदे भाजलेल्या कढईत मी 2 चमचे तेल घेतलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण टाकायचं आहे. कुठेही जास्तीचे भांडे भरत नाही. हे वाटण आपण तेलात छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. वाटणाला छान तेल सुटलं आहे. आता मी मीठ टाकते आहे स्वादानुसार. मीठ टाकताना लक्षात घ्यायचं आहे आपण कोफ्त्यामध्ये देखील मीठ वापरलं आहे, त्यामुळे मीठ थोडं बेताचं टाकायचं आहे आपल्याला. आता मी 1 चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला, तुम्ही आवडीनुसार मसाले वापरले तरी चालतील. 1 चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा मी हळद वापरणार आहे आणि 1 चमचा धना पावडर. हे देखील तेलात छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सुटेपर्यंत मसाले छान परतले की भाजीला तवंग देखील छान येतो, त्यामुळे मसाले हे कमी गॅसवरच परतले पाहिजे. आता मी इथे 1 चिमूटभर साखर वापरणार आहे. साखरेने ग्रेव्हीचा रंग सुरेख येतो आणि ग्रेव्हीमध्ये आपल्या गरजेनुसार आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. गार पाण्याचा वापर इथे करायचा नाही. आपल्याला गरम पाणी टाकल्याने भाजीला तवंग छान येतो. भाजी छान उकळली आहे बघा, टेस्टला अप्रतिम लागते. मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण त्यामध्ये सोयाबीनचे केलेले कोफ्ते टाकूया. अगदी 15 ते 20 मिनिटात kofta curry बनते. ही भाजी आपण भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा पराठ्यांबरोबर देखील खाऊ शकतो, भाकरीबरोबर देखील खाऊ शकतो. कुणाला ओळखू येणार नाही आपण यामध्ये सोयाबीनचा वापर केला आहे. लहान मुलांसाठी एकदम योग्य भाजी आहे. आता कढईवर मी 5 मिनिटं झाकण ठेवते आहे कोफ्ते नरम होण्यासाठी. अगदी 5 ते 7 मिनिटात कढईचं झाकण खोललं, बघा किती छान दिसते kofta curry आपली. आता सर्व करून घेऊया आपण. दिसते ना छान, चव देखील छान होती. तर आपल्या आवडीनुसार चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बारीक.
रेसिपी आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.